अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आज नंदुरबार शहरात पोलीस विभागाच्या वतीने एक भारत श्रेष्ठ भारत या घोषवाक्याखाली भव्य एकता दौड आयोजित करण्यात आली या दौडीमध्ये शेकडो नागरिक पोलीस अधिकारी कर्मचारी महिला विद्यार्थी खेळाडू तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी उत्साहाने सहभागी झाले कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी उपस्थितांना एकतेची शपथ देत एकता दौडला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे व इतर अधिकारी यांच्यासह नागरिकांनी उत्साहात दौड सुरू केली नेहरू पुतळ्यापासून धुळे चौफुली मार्गे परत नेहरू पुतळ्यावर संपलेल्या या दौडीत धावपटूंनी पाच किलोमीटर अंतर पार करत एकतेचा देशभक्तीचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश दिला दौडीदरम्यान शहरात भारत माता की जय एक भारत श्रेष्ठ भारत अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले नागरिकांनी मार्गावर उभे राहून सहभागींचे फुलांनी स्वागत केले तर नंतर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून लोहपुरुषांना अभिवादन करण्यात आले यावेळी सहभागींच्या चेहऱ्यावर देशप्रेम आणि अभिमान झळकत होता दौड पूर्ण केलेल्या पहिल्या पाच पुरुष व महिला स्पर्धकांना मेडल देऊन सन्मानित करण्यात आले श्री न्यूज नंदुरबार